कष्ट केल्याशिवाय तर कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे कष्ट, मेहनत आहेच. तर त्या मेहनतीचं फळ एक ना एक दिवस आपल्याला देव नक्की देतो. तर असो, माझं देवचरणी एवढीच प्रार्थना आहे की आपण जे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, ताई असो दादा असो, तर त्यांचं लवकरात लवकर सगळ्यांचं स्वप्न माझ्यासोबत पूर्ण व्हावं. की आपल्या प्रत्येकाचं एकच स्वप्न आहे की आपल्याला यूट्यूब सिल्वर बटन जे आहे ते मिळावं, त्यासोबत आपलं यूट्यूब चॅनल मोनो व्हावं. तर हे सगळ्यांचं स्वप्न आहे, तर ते लवकर पूर्ण होईल. तर त्यासाठी आपल्याला थोडेफार कष्ट घ्यावेच लागते. एक एक दिवस नाही तर आठवड्यातनं किमान 2 ते 3 वेळा तरी आपल्याला व्हिडिओ अपलोड करावेच लागतील, तरच हे सगळं आपलं पूर्ण होईल. तर इकडं मी 2 डाळीपासून वरण बनवलं होतं. तर मुगाची आणि मसुऱ्याची डाळ तुम्ही बघितलीच असेल, तुरीची आणि मसुऱ्याची डाळ कुकरला लावून घेतली, त्यात टमॅटो टाकला, हळद टाकली आणि छानपैकी असं ते शिजून घेतलं. तर डाळ एकदम भारी शिजली होती, मौसूद झाली. तर थोडं जरी मॅश केलं ना ते एकदम असं व्यवस्थित मॅश झालं होतं. डाळसुद्धा छान शिजली होती, बघू शकताय तुम्ही. तर डाळ छान शिजून झालती. तर इकडं भात लावायचा होता कुकरला, तर त्याच कुकरमध्ये भात लावा घेतला होता. तर मीठ टाकलं आणि मीठ टाकल्याच्या नंतर भात लावून घेतला. तर एका साईडला कढई ठेवली, त्याच्यात 2 चमचे तेल टाकलं आणि तेल टाकल्याच्या नंतर थोडासा लसूण टाकला. सुरुवातीला तेल गरम झालं तर त्याच ह्याच्यामध्ये लसूण ॲड केला. तेल जर गरम झालं ना तर कुठलाही पदार्थ असू द्या, तळणीचा असो किंवा भाज्यांचा असो, तर तो एकदम भारी बनतो. लसूण टाकला, टमॅटो टाकलं, कोथिंबीर टाकली आणि तेही सुद्धा छान असं तेलामध्ये गरम होऊ दिलं. आणि त्यानंतर जे वरण डाळ हाटून घेतली होती ती डाळ त्याच्यामध्ये टाकली आणि नंतर मीठ टाकून थोडंसं एक 10 मिनिट, एक 5 ते 10 मिनटं त्याला उकळी फुटू दिली छान. तर सपक वरण तयार झालं. तर परत माझ्या लक्षात आले की अरे मला तिखट वरण बनवायचं होतं लाल मिरची पावडरपासून. तर मग नंतर थोडंसं परत एकदा कढई ठेवली, त्यात थोडं 2 चमचे तेल ॲड केलं आणि त्याच्यानंतर 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली. आणि सुरुवातीला जे वरण मी बनवलं होतं ना त्या वरणामध्ये सगळे पदार्थ टाकले होते, टमॅटो, लसूण, कोथिंबीर, जिरी सगळं ॲड केलं होतं. त्यामुळे यात मी काहीच टाकलं नाही, फक्त लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर टाकून ते 1-2 मिनटं त्याला तळून घेतलं व्यवस्थित. आणि नंतर जे डाळ किंवा वरण तयार केलं होतं ना ते वरण त्यात टाकलं. आद्विकसाठी थोडंसं एक वाटी बाहेर बाजूला काढून ठेवलं होतं. आणि मग नंतर जे लाल मिरची पावडरचं आपण तिखट बनवलं होतं ना त्यात ते वरण टाकून छान असं मिक्स करून घेतलं.
तर हे बघा, वरणसुद्धा एकदम भारी झालं. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा तुरीची डाळ आणि मसुऱ्याची डाळ, आणि अजून तुम्ही ह्यात डाळ मुगाची डाळ किंवा ॲड करू शकता. तर तुम्हाला जेवढ्या डाळी आवडत्या तेवढ्या ॲड करून तुम्ही अशा प्रकारे एकदा वरण करून बघा, खूप छान लागतं. आणि मी खूपदा बनवलं आहे अनेकदा, पण परत एकदा मला अजून एकदा बनवावं आणि त्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवावी म्हणून बनवलं होतं मी हे वरण. तर इकडं भातसुद्धा आपला तयार झाला. तर हा वडा कॉलम राईस आहे. तर ह्याच्यापासून खूप छान भात होतो हा आणि खायलासुद्धा एकदम भारी, ह्याचा मसाले भातसुद्धा एकदम भारी होतो. तर वरणसुद्धा तयार झालं. तर वरण आणि छानपैकी गावाकडून आणलं होतं लोणचं, तर ते लोणचं होतं सोबत. तर आज ना दुपारच्या जेवणामध्ये वरण भात आणि लोणचं, तर असा आहे छोटासा मेनू आमचा जेवणाचा आज दुपारचा. तर हा शॉर्ट व्हिडिओ सॉरी हा लॉंग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सुरुवातीला मी जे काय बोलले तर ते जर खरं असेल तर कमेंट करून तेही सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून चॅनल.